आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज अजित लोंडे यांची मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या राज्य महिला प्रतिनिधी म्हणून निवड महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेची राज्य शाखेची सभा शिक्षक भवन पुणे येथे संपन्न झाले सदर सभेमध्ये सर्वानुमध्ये अजिंता दयानंद लोंढे जिल्हा परिषद शाळा डफळापूर नंबर एक तालुका जत जिल्हा सांगली यांची राज्य महिला प्रतिनिधी म्हणून निवड करण्यात आली या निवडीचे पत्र राज्य अध्यक्ष शामराव तात्या यांच्या हस्ते देण्यात त्या निमित्ताने महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या पदाधिकारी श्रीमती अजिंता दयानंद लोंढे यांचा सत्कार शाल हार पुस्तके व फेटा देऊन या संघटनेतर्फे भव्य असा करण्यात आला या निवडीचे पत्र राज्य उपाध्यक्ष संतोष काटे पुणे विभागीय सचिव प्रल्हाद होवाळे राज्य सहसचिव बाबासाहेब जानकर जिल्हाध्यक्ष सुनील सूर्यवंशी जिल्हा कोशाध्यक्ष शिवाजी करवर जिल्हा कार्याध्यक्ष दिलीपराव हिंदुस्थानी जिल्हा उपाध्यक्ष सुखदेव माळी तालुका सरचिटणीस वैष्णू कोळेकर तालुका कार्याध्यक्ष अण्णासाहेब कसबे तालुका उपाध्यक्ष संतोष गुटुगडे जत तालुका पूर्व विभाग संपर्क प्रमुख गणेश केदार तालुका उपाध्यक्ष विठ्ठल बनसोडे आदी राज्य जिल्हा व तालुका पदाधिकारी उपस्थित राहून सत्कार करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे जत तालुका अध्यक्ष देशमुख रोडे यांनी केले कार्यक्रमाचे आभार तालुका कार्याध्यक्ष अण्णासाहेब कसबे यांनी केले यावेळी सत्कारमूर्ती राज्य महिला प्रतिनिधी अजंता लोंढे मॅडम म्हणाल्या संघटनेने माझ्यावर दिलेली जबाबदारी मी महाराष्ट्रातील सर्व महाराष्ट्रातील एस सी एस टी एन टी ओबीसी सर्व महिलांना एकत्रित करून त्यांच्या न्याय हक्कासाठी लढा उभा करून संघटन मजबूत करेल असे सांगितले यावेळी ज तालुका समग्र शिक्षा अभियानाचे विषय तज्ञ सुरेंद्र सरनाईक यांनी सर्व यांचे संविधान उद्देशिका देऊन सत्कार केला लोकधरा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा